नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी.
अल्लू अर्जुनच्या श्रीवल्लीवर आयुक्त थिरकले. गाण्यावर अधिकारी कर्मचाऱ्यांनी ठेका धरत सभागृह दणाणून सोडले. महानगरपालिकेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त कला संगमचे आयोजन. सांगली लोकसभेच्या आखाड्यात राष्ट्रीय समाज पक्षाची उडी, उमेदवार जाहीर, प्रचाराला सुरुवात. आणि जत तालुक्यातील पाणी प्रश्न पेटणार, 21 फेब्रुवारीला बंद, आश्वासने उद्घाटन सोहळा नको, पाणी देण्याची मागणी.